सो हे आहेत ॲपल, संत्री, डाळिंब.
अरे, आम्ही तुला सगळीकडे शोधत होतो, कुठे होता तू?
Guys, good evening. आता चाललो आहे आपण पार्टीला, इन the sense आपल्या घरी पार्टी आहे, हाऊस पार्टी. सो सगळे रेडी झाले आहेत, बघू शकता. मी घातला आहे ब्लॅक ड्रेस आणि या लोकांनी आहे रेड. नेहा, हाय. प्राची, सगळ्या ब्लॅक ब्युटीज बनल्या आहेत आणि हे लोक आहेत छोटे छोटे किड्स. सो हॅलो करा.
आम्हाला कलर माहिती नव्हता.
फोटो सेशन चालू आहे सगळ्यांचे. <laughs> काय दाखवू नको तुमचं.
काय हॉटेलमध्ये काय घेतलेली काय हे?
ते तिला दे ना अर्चनाला. गाईज, बघू शकता आता सगळे जेवतायत. काकी हाय कर.
हाय, बिर्याणी खायला या, चिकन बिर्याणी, चिकन टिक्का बिर्याणी.
<laughs> चिकन टिक्का बिर्याणी. गाईज, हाय करा.
हे बघ तिचे, हे बघ.
<laughs> ते बघा, ते बघा, नेहा लपली आहे.
नाही, हाय कर.
<laughs> चिन्मयी, चिन्मयी, कैवल्य बघा, कैवल्य. डोळ्यावरती झोप आले तुझ्या रुद्रा. अर्चनाला बघा, अर्चना कुठे आहे? अर्चनाला दाखवा जरा, चेहरा दाखवा तुमचा कसं. ओके.
तिला पाणी द्या, भातावर पाणी लागेल तिला, सुकाय ना भात. अरे बाबू, थांब ना.
आम्ही आता जेवतो, मग भेटू थोड्याच वेळात. आता भरपूर डान्स बिन्स केलाय. आमची छोटू बघा, छोटू बाबा हाय कर. पाणी पिया, पाणी पिया. सो भेटू थोड्याच वेळात.